दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्याला एस टी महामंडळाचं अध्यक्षपद दिलंय, मात्र आपण ते अजून घेतलं नसल्याचं शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं. तर सर्वजण आपल्याला सांगतायत आता ते दिलंय ते घ्या, मात्र अदिती तटकरेंच्या मंत्रिपदात लुडबुड करू नका, अशी मिश्किल टिप्पणीही गोगावले यांनी माणगावमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात केली. या कार्यक्रमाला आमदार भरतशेठ गोगावले यांच्या बाजूलाच मंत्री अदिती तटकरे या बसल्या होत्या. भरतशेठ गोगावले यांनी हे वक्तव्य केल्यानंतर अदिती तटकरे यांना देखील हसू फुटले. पुढील मंत्रिमंडळात अदिती तटकरे यांच्यासोबत आपणही मंत्री असू असंही गोगावले यांनी थेट अदिती तटकरे यांच्यासमोरच जाहीर केलं. रायगडच्या माणगाव एसटी बस स्थानकातील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन मंत्री अदिती तटकरे आणि भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यावेळी भरतशेठ गोगावले बोलत होते. मला एसटी महामंडळाचे अध्यक्षपद दिलं असून मी अजून ते घेतलं नसल्याचा खुलासा यावेळी त्यांनी केला. मला सगळे म्हणतायत अदितीताईंच्या मंत्रिमंडळात घुसवाघुसवी करू नका, अशी खंतही त्यांनी मिश्किल शब्दात व्यक्त केली.
पण दिली, अजून घेतलं नाही आम्ही, कारण गेलोच नाही तिकडं. आता हे सगळे आम्ही डिस्कस करतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की सेठ जे काय आलेलं आहे ते घ्यावं, ताईच्या ह्याच्यामध्ये काय दुसऱ्या गोष्टी करू नका मंत्रिपदाच्या. त्यामुळे आता काय करत नाहीये, काळजी करायचं कारण नाही आहे. पण नंतर ज्यावेळेला परत निवडून येऊ तेव्हा पुन्हा एकदा दोघं जण आम्ही मंत्री असतो, हाही तुम्हाला शब्द देतो, काळजी करायचं कारण नाही आहे. पुन्हा एकदा ठेकेदारांनी लवकरात लवकर चांगलं काम करावं आणि एस टीच्या ज्या काही इतर समस्या आहेत मॅडम, तर त्याही आमच्याकडे सुपूर्द कराव्यानंतर की आम्हाला जेवढं जास्त करता येईल, C S R fund असो इतर काय.
lokshakti live साठी न्यूज ब्युरो महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.